Bhadgaon तालुक्यातील कोठली येथे आज दिनांक 9 सप्टेंबर मंगळवार रोजी दुपारी 3 ते 6 या वेळेदरम्यान कोठली ग्रामपंचायतीमार्फत प्रथमच आठवडे बाजाराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भाजीपाला, घरगुती वस्तू, पाणीपुरी व इतर छोटे मोठे व्यावसायिक यांचेसह स्थानिक व बाहेरील सुमारे 15 व्यापाऱ्यांनी आपली दुकाने थाटली होती. पहिल्याच दिवशी ग्राहकांचा देखील चांगला प्रतिसाद मिळाला. यावेळी बाहेरील व्यापाऱ्यांनी, भाजीपाला विक्रेत्यांनी जास्तीत जास्त संख्येने दर मंगळवारी आपली दुकाने या गावात थाटावीत व पंचक्रोशीतील खरेदीदारांनी या बाजाराचा लाभ घ्यावा, असे आवाहन कोठली ग्रामपंचायत सरपंच उज्ज्वला पाटील यांनी आज दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता कोठली गावातून केले आहे.
नमस्कार, मी कोठली सरपंच उज्ज्वला पाटील. आज दिनांक 9 सप्टेंबर मंगळवार रोजी ग्रामपंचायतमार्फत आठवडे बाजाराचे आयोजन करण्यात आले होते. तरी पहिल्याच दिवशी सुमारे 15 भाजीपाल्याचे दुकाने स्थानिक व बाहेरील व्यापाऱ्यांनी थाटली होती. ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. तरी सरपंच या नात्याने बाहेरील व्यापाऱ्यांना विनंती करते की दर मंगळवारी 3 ते 6 या वेळेत आपण सहभागी नोंदावी, ही नम्र विनंती.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.